काय बोलता मुंबई फिशिंग फॅमिली, आज आपण चालले आहे मड क्रॅब पकडायला. ते आपले कोबलेच्या ह्याच्याने आज फिशिंग करणार आहे. बघूया आपल्याला किती खेकडे भेटतात. उदय भाई उधर जयेश.
हाँ उधर.
हे अशा प्रकारची मुशी आपल्याला बांधायला लागते. आता पाणी भरायला सुरुवात झाली आहे, तर बघूया भेटायचे चान्स तर आहे. कितीला आहे झाला
हाँ दहा झालं.
झाली? तर चला ब बघूया आता आपण पुढे आपल्याला किती खेकडे भेटतात. भेटू नंतर झाले मांडल्यावर. तर बघू शकता हो, चिखल पण खूप जमला आहे, तर चालायला पण लय रिस्की आहे. तर आपल्याला असे खेकड्याचे घबी बघून बघून नेट पेरिंग आपल्याला टाकायला लागतं. तर बघा हेलक्रीज चाललाय टाकायला, बघू जाके मारणार. तर आता आपले सगळे कोबले टाकून झाले आहे, फक्त दहाच आणलेले आपण. तर आता पाच मिनटं थांबून बघा आपल्याला आता खेकडे येतात की नाही. सिलिंग सिलिंगच्या खाली जात आपण खेकडे बघा. इधर भी आ सकते हैं, देखिए इधर
हाँ इधर थोड़ा पानी लगने दो.
पानी भरेगा ना, फिर उधर का खाचे खाचे में डालेंगे. ये
तो पलन लेते ना, चेक करते.
हाँ सर, पाँच मिनट हो गया ना, अभी देखते उठा के अभी पहला नेट है.
इधर कितना अपना तीन चार नेट है ना, इधर मारा हूँ.
खलास नहीं, इसमें थोड़ा लंबा मारो उसको, लंबा मारो इधर बीच में, बीच में मारो. चलेगा चलेगा.
पकड़ के चालत.
चिखल भी बहुत है ना, स्लिपरी है पूरा इधर ना.
चलने को बहुत रिस्की है भाई.
ये बाबा रिवर्स. ओफ
आपला पहिला क्रॅब देख सकते, जोडी आली आपल्याला.
ओ जोडी आली आहे बघा.
म्हणजे दोन्ही मांदीच आहे, पण दोन आले एका ह्याच्यात. अभी आपण येतो लाय नाही.
अपन झाबली नहीं ला, नेट ही नहीं ला रखने के लिए, हाँ तो रस्सी लाए दोरी बांधने के लिए.
पकड पकड, बात हम वापस बनाएंगे, रख बंद कर. मांदी तो आरामी है.
आराम से हाँ,
अच्छा साईज आहे अपने का.
मस्त साइज है.
यावाल्या खेकड्याने जर चावला तर आपला अख्खा चामडाच काढून टाकेल. म्हणजे लय धार असते यांच्या दाताला.
कातेला.
ही बोनी झाली आहे.
हम्म नहीं गया तो मुंह में नहीं गया. हम्म डंग छोड़ेगा, डंग छोड़ेगा, ऐसा पकड़ के रखा है.
उनके बाद आए तो हैरान करे अपने को. बंद कर.
हो,
इसका क्या है,
तिसरा कॅच आहे आपला.
मादी जास्त आले.
हम्म.
तर मित्रांनो परत एकदा जोडी आली आहे. मादीच जास्त खूप आले आज.
दोन आला दोन.
किती आले? दोन.
हा
मस्त साईज आहे. रख नीचे रख, लोग तोड़ेगा एकमेका डंग. अच्छा साईज आहे.
लफडा चालू आहे, लफडा.
एवढे भेटले अजूनपर्यंत. सगळे छोटे मोठे मिक्स साईज आहे. बरे भेटले, कम से कम पंधरा तरी असतील.